थोडीशी ओरडणारी, थोडीसं प्रेम करणारी. काय म्हणालास?
खोकलो मी
हे बावळट भाऊ असतात ह्या तायडीचे.
छोटा असल्यामुळे.
बघ बघ.
ती मजा कुठेच येत नाही.
हरामी.
त्या ट्रेलरमधनंच कळतंय की माझ्या कॅरेक्टरची केवढी वाट लावलेली आहे.
हो हो, त्या फोटोत किती बावळट दिसतायत
मी नाही म्हणणार.
मला तिची पोजच आवडते प्रत्येक.
दोघं.
हो.
तुम्ही
हे किती कमाल आहे की ज्याचं लग्न आहे तो झोपून आहे घरात.
fusclassdabhadeचा दुपारचा शो आहे. पटापटा दोन घास तोंडात कोंब.
अरे यार, अरे यार, अरे यार, अरे यार,
I was the same words. I was the same words. शाबास, जियो मेरे लाल.
fusclassdabhadeचा दुपारचा शो आहे. पटापटा दोन घास तोंडात कोंब. सोबत मितालीला नाही नेलंस तर होईल दैनिक बोंबा बोंब.
बोंबा बोंब. क्या बात है यार, क्या बात है यार.
नमस्कार, मी नुपूर अष्टपुत्रे. आज आपण fusclassdabhadeच्या टीमसोबत आहोत. सो आपल्यासोबत दाभाडेंचे तायडी, पप्पू आणि सोन्या आहेत. कशा आहात तुम्ही?
एक number first class आहोत,
First class, first class होता मी.
First class.
एकदम फर्स्ट क्लास.
एकदम मस्त मूवी आहे, ट्रेलर आहे. वर्षाची सुरुवात एकदम कॉमेडी, एकदम फनी आहे. हेमंत दादा मूवी घेऊन येतोय म्हणजे नक्कीच काहीतरी भन्नाट असणार आहे. सो काय रोल आहेत तुमचे?
तायडी सगळ्यांची असते तशी एक छान, थोडीशी ओरडणारी, थोडीसं प्रेम करणारी. काय म्हणालास?
खोकलो मी.
<laughs> चिडकी म्हणला तुला,
काय आलं?
चेटकीण म्हणाला तो.
चेटकीण म्हणाला.
नाही, मी खोकलो.
असं नाहीये, प्रेम करणारी, लाड करणारी.
हेच भाऊ बहीण आहेत खरे एकदम.
हा, तर अशी ती छान प्रेमळ तायडी आहे असा माझा रोल आहे. आणि तिचे हे दोन भाऊ असतात बावळट. हे बावळट भाऊ असतात ह्या तायडीचे. झालंय माझं बोलून.
माईक घे तुला,
नाही, आहे इकडे, आहे इकडे माईक मध्ये आहे,
तुला माईक घे. हे माईक मध्ये ऐकू यायला पाहिजे तुझे बोलतोयस ते.
आहे इकडे येत आहे ऐकू.
मी याच्या माईक मध्ये बोल. हा,
हा नाही, हा तू काय बोलत होती?
काही नाही, माझं झालंय उत्तर देऊ.
खोटाडी. हा
एकदम गोड ताई आहे तुमची.
गोड
हा, thank you.
सो सांगा आता.
गोड भाऊ आहे माझा, माझा धाकटा सोन्या. गोड गोंडस आणि बिचारा येते एक नंबर. पण जी टपली मारायला मजा येते त्याला छोटा असल्यामुळे
बघ बघ.
ती मजा कुठेच येत नाही.
हरामी.
तर सोन्या तर म्हणजे खरं तर सगळ्यांचाच लाडका आहे, पण ना ते त्याचे लाड हे टेकन फॉर ग्रांटेड आहेत की हा तो काय लाडकाच आहे, त्यामुळे तो काय लाडकाच आहे त्याच्याकडे फार लक्ष दिलं जात नाही.
वेगळ्याच.
पप्पू जो आहे त्याच्याकडे म्हणजे त्याच्याकडे लक्ष द्यायची खूप जास्त गरज आहे, पण तो स्वतःच स्वतःकडे लक्ष द्यायला तयार नाही.
त्याच्यात एक डायलॉग आहे, पप्पूला अक्कल कमी आहे पण तो काहीतरी असा डायलॉग आहे.
हा, पॅन्टला नाही बक्कल, जगाला शिकवतोय अक्कल.
हा, पॅन्टला नाही बक्कल पण जगाला शिकवतोय अक्कल. तर म्हणजे
हे ते खरं आहे त्याच्या बाबतीत.
हा पप्पू आहे.
त्याला सगळ्यांना काहीतरी समजून सांगायचं आहे, सगळ्यांना काहीतरी हे हे तुमचे जादूचे प्रयोग झाले असतील तर एवढंच सांगतो का त्याच्या मागं सायन्स वगैरे हे सगळं ही डिफॉर्मिटीमुळे ते एवढं काही कौतुक नाही वगैरे बोलणार, पण स्वतःची जी काही बोंबाबोंब आहे त्याला काही
हा एकटाच शिकलाय, आम्ही नाही.
Dainik Bombabomb promotion promotion
<laughs> म्हणजे त्याला काही लिमिटच नाही आहे, असा तो आपला पप्पू आहे. आणि तायडीबद्दल काय सांगायचं, म्हणजे तिला प्रेमाने एवढंच बोलू शकतो, खड्ड्यात जाग. <laughs>
बोल सोनू, चांगलं बोल माझ्याबद्दल.
तुझ्याबद्दल मी काय सांगायचं, पण
का स्वतःबद्दल सांग, सांगताना तायडी माझी प्रेमळ आहे एवढं बोलू शकतोस, बोल.
तुला कळलंच असेल की या सिनेमात म्हणजे त्या ट्रेलरमधनंच कळतंय की माझ्या कॅरेक्टरची केवढी वाट लावलेली आहे या दोन्ही मोठ्या भावंडांनी मिळून. काय आहे की नंतर जन्माला आलो मी, ही माझी चूक झाली. हां, म्हणजे मी नंतर जन्माला आलो ही माझीच चूक झाली. आणि सोनू असं आहे की सोनू खरं तर स्वतःच्या पायावर उभा आहे, त्यांनी सगळं स्वतःचं स्वतः केलं आहे. पण घरी त्यांनी जे कष्ट घेतलेत, जो स्वतःचा बिझनेस उभा केला आहे, तो जो पोल्ट्रीचा बिझनेस त्यांनी केला आहे, तर ह्या दोघांना त्याची किंमत नाही.
की जो करून तो अदानी होणार आहे.
हां, हा डायलॉग बोलतो ना, बोल तुझा डायलॉग रे ट्रेलरमधला.
कोंबड्यांची अंडी विकून तू काय मोठा अंबानी होणार आहे?
ते मला माहीत नाही, पण लोकांच्या लग्नाचे फोटो काढून तू काय मोठा अडाणी होणार नाही हे माहिती आहे मला. असे आमचे डायलॉग आहेत आणि अशीच पात्र आहेत. तायडीबद्दल बोलायचं झालं तर टीजरमध्ये मी म्हणतोच की ती आमची तायडी नाही, ती खरं तर आमची आजी आजी तशीच ती वागते. आणि तिला आजी म्हणल्यावर ती म्हणते ढकलू का तुला पाण्यात. असं सगळ्यांचं एकमेकांबरोबर इक्वेजन आहे. खरं तर प्रेम आहे एकमेकांच्या मनात, असं असेल कदाचित, ते सिनेमा बघितल्यावर कळेल की ते प्रेम आहे, पण ते बरीच वर्ष बहुधा व्यक्त झालं नाही आहे. आपण जशा प्रकारच्या फॅमिलीजमध्ये असतो ते आपल्याकडे तर आता काय म्हणजे ते असं, तायडी मला खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे ग माझं, किती तू मला सांभाळलंस, किंवा भावा तू माझा एकदम जवळचा, I love you, असं आपण नाही म्हणत शक्यतो आपल्या फॅमिलीजमध्ये. आणि ते न म्हणल्यामुळेच काही दुरावे निर्माण होतात, एकमेकांची आपल्याला काळजी नाही असं वाटत राहतं, आपलं एकमेकांशी पटत नाही असं आपल्याला वाटत राहतं. तर ह्या सगळ्या ड्रामामध्ये काहीतरी कॉमेडी पण घडणार आहे, या सगळ्या ड्रामामध्ये इमोशन्स पण येणार आहेत, या सगळ्या ड्रामामध्ये entertainment पण मिळणार आहे. तर हे सगळं ह्या तिन्ही पात्रांचं इक्वेशन, असं फर्स्ट क्लास इक्वेशन तुम्हाला सिनेमात बघायला मिळेल.
तुम्ही दोघं कवडसे सिनेमात सोबत होते, भाऊबंद तुमचे तेव्हाच एकदम जुळले होते.
बरोबर, करेक्ट.
सो तेव्हा आणि आत्ता काय फरक पडलाय त्या भाऊबंदांमध्ये?
तू सांग तुला काय फरक वाटतोय आमच्या दोघांमध्ये 20 वर्ष झाली.
तुला काय वाटतं? फोटो तर पाहिले, चल तू सिनेमा पाहिला नसशील असं आपण समजू.
एकदम कमाल दिसायला लागले तेव्हापेक्षा आता तुम्ही.
तुझ्या जन्माच्या आधी बहुतेक आम्ही एकत्र काम केलंय, हो ना?
खूप आधी.
हो, तू काय 12च वर्षाची आहेस का काय? मग 21, म्हणजे आम्ही काम केलं एकत्र,
21.
तेव्हा ती 1
आणि
1 वर्षाची होतीस तू.
वर्षाची होती.
तू सांग तुला काय वाटतं तेव्हाच्यात आणि आमच्यात काय बदल झाला?
फोटोमध्ये.
तू फोटो तर पाहिलेस, तर मग आता तू सांग.
एकदम कमाल दिसतात आता. आणि एकदम काय
<laughs>
तेव्हा
झालं काम बीम राहू दे, तुम्ही लय कमाल दिसते.
आणि एकदम भारी, काय म्हणणार,
हो हो, त्या फोटोत किती बावळट दिसतायत दोघं.
मला तिची पोजच आवडते प्रत्येक.
हो.
तुम्ही
आता जरा बरे दिसतात.
आता जरा त्यातल्या त्यात बरं दिसायला लागले
बरे नाही, आता छान दिसत.
बर बर, छान दिसतात, छान दिसतात.
तेव्हा मेकअप नसायचा एवढा, आता चांगला झालाय.
अजून एक प्रश्न आहे की त्याच्यामध्ये असं आहे की माझंच लग्न आहे आणि मला काय काम सांगतायत. सो तुमच्या तिघांचंही लग्न झालेलं आहे. सो तुमच्यासोबत असं कधी झालं का की म्हणजे लग्नाच्या वेळेस की अरे माझंच लग्न आहे आणि तुम्ही काय सारखं मला येऊन काहीतरी काम सांगताय? सो तुझ्यासोबत असं काही झालं होतं का लग्नाच्या वेळेस?
अनेकदा. कारण म्हणजे आपणच आपल्या लग्नाचे इव्हेंट मॅनेजर असतो हेही आपल्याला माहिती असतं अनेकदा, की हे पोचलेलं नाहीये, ते तिथे लोकांना व्यवस्थित जागा मिळाली का, गाद्या आहेत का वगैरे, पाणी आहे का वगैरे, या बेसिक गोष्टींकडे लक्ष द्यायचंच असतं. आणि आणखी एक अशी वेडसर गोष्ट घडते ती म्हणजे जे आपल्यालाच दिसतं की आपण उभे आहोत तिथे पूजेसाठी आणि तिथे लावलेली एक झेंडूची माळ तुटून खाली पडलेली असते आणि आपल्याला ती पूजा करत असताना सतत दिसत असते की बाकी सगळं डेकोर इतकं छान झालं आणि ती एक माळ अशी आडवी तिडवी झालेली आहे. तर मग आपणच उठून जा, मग ते सांगा लावा ना वगैरे, हे सगळं करा. तर आपल्याच लग्नात आपणच कामं करणं हे म्हणजे हे युनिव्हर्सलच आहे आणि ती करावीच लागतात, कारण आपल्याला असं वाटत असतं आपल्या इतकं चांगलं काम कोणीच करू शकत नाही.
हो, माझ्या लग्नात सगळी कामं मीच केली आहेत. म्हणजे असं माझी सगळी भावंड वगैरे होतीच मदतीला, पण ते तो म्हणाला तसं इव्हेंट मॅनेजर आपणच असतो ना. म्हणजे शेवटी आपल्यालाच माहीत असतं, अरे ती साडी तिथे ठेवली आहे, अरे ती जोडवी घालायची होती ती इकडे आहे, तो नारळ ऐन वेळेला बरोबर ब्लाऊज पीस किंवा असा आरसा वगैरे असं बेसिक गोष्टी मिळत नाहीत, तेव्हा जी धावपळ होते.
अरे तो हार कुठे ठेवलाय बघ.
हां, करेक्ट करेक्ट. सो ती जी फायनलची धावपळ आहे ते शेवटी आपल्यालाच माहीत असतं. सो अशी कामं माझ्या लग्नात मी खूप केली आहेत.
माझं लग्न आणि रिसेप्शन एकाच दिवशी होतं. तर कार्यालयात लग्न झालं, ते करून आम्ही घरी आलो आणि आता सगळं आवरून बिवरून रिसेप्शनला जायचं होतं. तर मी म्हटलं मी झोपतो थोडासा वेळ, एक अर्धा तास झोप काढतो आणि मग उठून जातो ज्या व्हेन्यूला रिसेप्शन आहे तिकडे जाऊन आवरू वगैरे सगळं. तर मी झोपेतनं उठलो तेव्हा 6:30 वगैरे वाजले होते. रिसेप्शनची वेळ माझी 7:30 होती, सगळ्यांना वेळ दिलेली. मी जेव्हा उठलो 6:30ला आणि मी बघितलं तर घरातले सगळे मंडळी, नातेवाईक सूट वगैरे घालून तयार होऊन निघाले होते बाहेर. तर मी म्हणलं की मला म्हणजे हे किती कमाल आहे की ज्याचं लग्न आहे तो झोपून आहे घरात, तर स्वतःच सगळे इतके मशगूल आहेत आपापल्या ह्याच्यात की कोणीच त्याला उठवलं नाही आणि ते स्वतःच चालले होते.
तर मी इतका चिडलो, मी म्हणलं मला कोणीच का उठवलं नाही, मला कोणीच उठवलं नाही. तर ते असं म्हणायला लागले, अरे ते आम्ही सगळे बिझी होतो ना, आम्ही जातो आता. ते म्हणले एक मिनिट, कोणाच्या रिसेप्शनला चाललाय? <laughs> ज्याच्या रिसेप्शनला चाललाय त्याला तरी उठवा. मग कोणीच मला उठवतं, सगळे गेले आणि व्हेन्यूला. तर मी चिडलो आणि मी एकटा गाडीची किल्ली घेतली आणि मी एकटा गाडीने जायला लागलो व्हेन्यूला. तर माझी आई कशी बशी अर्धा असा आंबाडा बांधून वगैरे, तिला असं वाटलं का एकटा चाललाय स्वतःच्याच लग्नात व्हेन्यूला, म्हणून ती आली कशी बशी आणि माझ्याबरोबर गाडीत बसली आणि मी व्हेन्यूला गेलो.
पळून चालला मग.
पण हा किस्सा मी कधीच विसरू शकत नाही की लोकं चालली आहेत व्हेन्यूला, पण त्यांना हे काय असं लक्षात नाही की ज्याचं लग्न आहे तो झोपून राहिलाय घरात. हे कसं होऊ शकतं
होम अलोन झालं याचं.
हो.
खरंच यार. खूप वेळ सांगितलं का मी हा किस्सा?
नाही.
नाही नाही
नाही.
मला असं वाटतं मी अर्धा तास हाच किस्सा सांगतो.
नाही.
हो, हो.
मजा आली तुमच्याशी बोलून आणि मस्तपैकी आता प्रमोशन करायचं तर एक छान मस्तपैकी उखाणा घ्या तिघांनी एक एक आणि छान बोलवा पिक्चरला सगळ्यांना, सिनेमाला.
अजून? अरे यार,
<laughs>
नाही जुळत आहे ते यमक.
थोडं थोडं
जे तुझ्या डोक्यात आलंय ते नीट नाही जुळत आहे. खूप अवघड आहे ते. काय बरं, मग जरा विचार करायला वेळ दे.
करा करा करा.
आम्ही इतके उखाणे घेतले, सगळीकडे वेगवेगळे घेतले, त्यामुळे लायब्ररी आमची कमी कमी होत चालली.
<laughs> हो, लांब चाललाय.
ताई.
मला सुचलंय, मला सुचलंय.
हा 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 हा.
कष्टाची मिळाली नाहीत फळं, कष्टाची मिळाली नाहीत फळं, तर करिअरच्या झाडाला लोंब.
हम्म.
कष्टाची मिळाली नाहीत फळं तर करिअरच्या झाडाला लोंब. थिएटरमध्ये जाऊन माझा सिनेमा बघा फसक्लास दाभाडे, नाही तर साजरी करेल तुमच्या नावाने बोंबा बोंब.
वा,
अरे
वाह, क्या बात है.
मस्त.
ह्याच्यानंतर मला नाही वाटत आमच्याकडे आम्ही ह्याला बीटच करू शकतो.
नाही नाही Siddharth, you can come up with something, come on.
तर ते फक्त साजिरीच्या ऐवजी हेमंत टाका आणि हे हे कंटिन्यू आहे.
हा, Siddharth can come up with something.
मला सुचणारच नाही ह्याच्या पलीकडे.
अरे यार,
तुला सुचेल काहीतरी.
तुला सुचेल. You good at.
आणि बोंबा बोंबाच राहू दे शेवटी.
हो ओके, काहीतरी होत आहे, <laughs> काहीतरी तयार होत आहे, <laughs> काहीतरी काहीतरी तयार होत आहे.
हे बघ, या शब्दाचं काय? Go for it, go for it, come on.
First class दाभाडेचा दुपारचा शो आहे, पटापटा दोन घास तोंडात कोंब.
अरे यार, अरे यार, अरे यार, अरे यार,
I on the same words. I was on the same word. शाबास, जियो मेरे लाल.
फसक्लास दाभाडेचा दुपारचा शो आहे, पटापटा दोन घास तोंडात कोंब, सोबत मितालीला नाही नेलंस तर होईल दैनिक बोंबा बोंब.
बोंबा बोंब. क्या बात है यार, क्या बात है यार, हे टॅलेंट.
आर्टिस्ट्री.
बास अगं, नको बघूस माझ्याकडे.
घे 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 ताई घे.
एक एक भाजीत
ए,
बीट आपल्याला यांना बीट
भाजी मेथीची, हेमंत माझ्या प्रीतीची.
<laughs> माझ्या प्रीती.
<laughs>
यांना बीट करायचंय.
अगं नाही, मी नाही, मी हार मानले या बाबतीत त्यांच्यासमोर.
मी तुझ्यासाठी एक घेऊ?
हा, प्लीज घे ना, प्लीज.
क्षिती,
हा.
फसक्लास दाभाडेच्या प्रीमियरला जायचंय, पटकन कर मेकअप आणि कर केस तुझे कोंब. <laughs> फसक्लास दाभाडेच्या प्रीमियरला जायचंय, पटकन कर मेकअप आणि कर तुझे केस कोंब. थिएटरला वेळेवर पोचलो नाही तर तुझा नवरा, तुझा प्रोड्युसर, तुझा डिरेक्टर हेमंत तुझ्या नावानं करेल dainikbombabomb.
I love you Amey, I love you.
विषय एंड.
विषय एंड झालेला आहे.
तर 24 जानेवारीला नक्की सिनेमागृहात जाऊन फसक्लास दाभाडे बघूया
बघा
बघाच
बघा म्हणजे
बघाच
बघाच.
बघा आणि परत परत बघा.
बघाच.
आणि फर्स्ट क्लास फॅमिली सोबत जाऊन बघा.
Yes, please.
Yes yes.
Perfect.